भुसावळ शहरातील माजी नगरसेवक प्रकाश उर्फ निक्की बत्रा विरोधात गुन्हा दाखल. पथविक्रेत्यांबद्दल अपशब्द वापरून भावना दुखवल्याप्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक प्रकाश उर्फ निक्की बत्रा यांच्या विरोधात भुसावळ बाजारपेठ पोलिसात पथविक्रेता समितीचे अध्यक्ष राजेंद्र सपकाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भावना दुखवल्याप्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरपालिकेने वाल्मिक चौक ते अप्सरा चौक दरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले. या रस्त्यावर दुभाजक टाकण्यावरून पथविक्रेत्यांनी विरोध दर्शवला होता. यानंतर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत आठवडे बाजारात पथविक्रेत्यांना जागा देण्याचे निश्चित झाले. यानंतरच्या काळात माजी नगरसेवक निक्की बत्रा यांनी एक व्हिडिओ तयार करून सोशल मीडियात टाकला. या व्हिडिओत बत्रा यांनी पथविक्रेत्यांबद्दल अवमानकारक शब्द वापरले. बाजारातील पथविक्रेत्यांचे अतिक्रमण हे कॅन्सरच्या आजारासारखे होते. पन्नास वर्षापासून असलेली ही कॅन्सर सारख्या आजाराची समस्या आपण संपवल्याचे त्यांनी सिंधी भाषेतील या व्हिडिओत म्हटले आहे.
की असांजे मार्केट खे कैंसर जी बीमारी लॻल हुई, उहो किथे न किथे उनजो इलाज थी रहियो आहे. की असांजे मार्केट खे कैंसर जी बीमारी लॻल हुई, उहो किथे न किथे उनजो इलाज थी रहियो आहे. की असांजे मार्केट खे कैंसर जी बीमारी लॻल हुई, उहो किथे न किथे उनजो इलाज थी रहियो आहे.